मागील काही दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यातून गडचिरोली जिल्ह्यात परत गेलेले दोन टस्कर हत्तींनी जिल्ह्यात प्रवेश केला आहे. आज हत्ती आसोला मेंढा तलावात दिसून आलेत. मागील आठवड्यांपूर्वी टस्कर हत्तींनी सिंदेवाही तालुक्यात धुमाकूळ घातला होता. यानंतर हत्तीने आपला मोर्चा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाकडे वळवला होता. यानंतर सावली वनपरिक्षेत्रातून हत्ती गडचिरोली जिल्ह्यात माघारी गेले होते. यानंतर परत ओडिशा ते गडचिरोली असा प्रवास करत रानटी हत्तींच्या कळपातील दोन हत्तींनी पुन्हा सावली वनपरिक्षेत्रात प्रवेश केला आहे. विहीरगाव, गेवरा खुर्द, रामनगर, सायखेडा, उसरपार चक अशी परिक्रमा करून आसोला मेंढा तलावाच्या मध्यभागी असलेल्या एका बेटावर दोन हत्ती दिसून आलेत. वनविभागाचे अधिकारी हत्तींच्या हालचालींकडे लक्ष ठेवून आहेत.